ॲमेथिस्ट या रत्नाबद्दल अजून एक जाणून घेण्याची गोष्ट आहे की त्याचा जो अम, र- अ, ग्रह त्याच्यावर रूल करतो अ, तो आहे Uranus. हिंदीमध्ये त्याला अरुण म्हणतात आणि हा पण वैदिक अ, ज्योतिष पद्धतीमध्ये नाही आहे, त्याच्या बाहेर आहे, नवग्रहांच्या बाहेर येतो. अ, क- आणि ऑब्व्हियसली ॲमेथिस्ट पण नवरत्नांच्या बाहेर आहे, म्हणून जास्त करून अम, जे भारतीय ज्योतिष आहे ते तुम्हाला हा घालायला नाही सांगणार, जास्त करून काही वेळेला सांगतात. अ, पण अम, तुम्ही जर कुंभ राशीचे आहात, फेब्रुवारीमध्ये तुमचा जन्म झाला आहे, तर तुम्ही घालू शकता, कारण हा अ, फेब्रुवारी अंगठी घालू शकता, कारण अ, फेब्रुवारीचा हा बर्थस्टोन आहे. आणि Uranus अ, जरी वैदिक पद्धतीमधला ग्रह नसेल किंवा मानला गेला नसेल तर तरी it is one of the most exciting planets. जेव्हा त्याची डिस्कवरी झाली होती सतरा सतराशे एक्क्याऐंशीमध्ये, तेव्हा त्यांना कळालं होतं की तो अ, सूर्यापासनं डबल the distance लांब आहे जेवढा शनी आहे. म्हणजे तोपर्यंत शनी सूर्यापासनं सगळ्यात लांब होता. जेव्हा Uranusची डिस्कवरी झाली तेव्हा कळलं की Uranus डबल the distance आहे, म्हणून Uranusला the outsider म्हणतात. तो समाजाच्या रूल्स किंवा नियम जे आखलेत त्याच्या बाहेर काम करतो. आणि जर तुम्हाला Uranus किंवा अरुणबद्दल ऐकून वैदिक पद्धतीमधल्या कुठल्या ग्रहाची, not really ग्रह, पण ग्रहाची आठवण येत असेल तर तो आहे राहू. अ, राहू आणि Uranus कधी कधी सिमिलर वाटतात, पण त्यांच्यात ॲक्च्युली बराच फरक आहे. अ, राहू जो आपला आहे तो एक अ, स्त्री तत्वाचा ग्रह आहे आणि तो राक्षस आहे ज्याचं शरीर नाही आहे. म्हणजे त्याच्यात तुम्ही काहीही टाका, पैसा टाका, अम, सफलता टाका, सफलता is a Hindi word bro, but whatever, success टाका, लक्झरी टाका, त्याची भूक कधीही भागत नाही. त्याला अजून हवंय, अजून सक्सेस हवाय, अजून पैसा हवाय, अजून सगळं हवंय. आणि जो Uranus आहे म्हणजे अरुण आहे, तो स्त्री आणि पुरुष तत्वाचा बॅलन्स ठेवतो आणि अ, जो ज्या साईनवर तो रूल करतो म्हणजे कुंभ किंवा Aquarius, it is known as a humanitarian sign. समाजामधले जे मोठे मोठे बदल आहेत, जे सगळे पुरोगामी विचार आहेत ते अ, Uranusमुळे असतात, कारण Uranusला सूर्याची एक चक्कर घ्यायला चौऱ्याऐंशी वर्ष लागतात आणि म्हणजे साहजिकच त्या चौऱ्याऐंशी वर्षात समाजाचे विचारच बदलतात. Uranus is never about one person. जे समाजासाठी चांगलं आहे, जे सगळे पुरोगामी विचार आहेत, जे जुनाट विचार आहेत, ते Uranus तोडून काढतो. आणि अ, हे पण एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे Uranusबद्दल. जेव्हा तुम्ही ॲमेथिस्ट घालाल किंवा तुम्हाला घालायचा आहे तर हे पण लक्षात ठेवा.